19वे जागतिक मराठी संमेलन शोध मराठी मनाचा 2024 चे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते पार पडले. शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी विवा महाविद्यालय विरार ह्या ठिकाणी जागतिक मराठी अकादमी आणि विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट विरार यांच्या संयुक्त विद्यमानाने व साहित्य जल्लोष प्रतिष्ठान वसई यांच्या सहकार्याने आयोजित 19वे जागतिक मराठी संमेलन शोध मराठी मनाचा 2024 ची अगदी मराठमोळ्या वातावरणात आनंद उल्हासात उद्घाटन सोहळा पार पडला. सर्वप्रथम ढोल ताशाच्या गजरात परंपरागत मराठी वेशभूषा परिधान केलेल्या शाळकरी मुली अप्रतिम लेझिमच्या तालावर साहित्य ग्रंथदिंडीच्या मिरवणुकीने व्यासपीठाजवळ आगमन झाले. व्यासपीठाजवळ फुले, नारळ, सुपारी व वसईची ओळख असलेली केळी यांच्यासोबत सुंदर अशा डेकोरेशनसोबत दिंडीचे रुबाबदार व तितक्याच मोहक मांडणी करून हिरवी व सुंदर वसई आपल्या सुबत्तेचे आणि सुंदरतेचे दर्शन देत आल्यागत वाटत होते. सुरुवातीला माननीय केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे व इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. माननीय आमदार श्री हितेंद्र ठाकूर आणि माननीय आमदार श्री क्षितिज ठाकूर यांनी केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. त्यांना कमी वेळेत सांगून सुद्धा ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आमदार हितेंद्र ठाकूर यांनी त्यांचे आभार मानले. त्यानंतर श्री नारायण राणे यांनी आपले मनोगत व्यक्त करून जागतिक मराठी संमेलनासाठी आणि आलेल्या सर्व मान्यवर आणि उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आजच्या महोत्सवाचे मुख्य अतिथी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदेजी यांचे स्वागत जीवदानीच्या हेलिपॅडजवळ माननीय श्री राजीवजी पाटील प्रथम महापौर यांनी केले व त्यांच्यासोबत कार्यक्रमस्थळी विराजमान झाले. कार्यक्रमस्थळी आलेल्या सर्व मान्यवरांनी व प्रेक्षकांनी मोठ्या आदराने व आनंदाने टाळ्या वाजवत माननीय मुख्यमंत्र्यांचे स्वागत केले.
एकनाथजी शिंदे साहेब आज आपल्या या 19व्या जागतिक मराठी संमेलनाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यासमवेत सर्व मान्यवरांना आम्ही विनंती करतो, आपण या स्टेजवर समोर ठेवावं. आमच्या सर्व
मुख्यमंत्र्यांनी देखील सर्वांना हात जोडून अभिवादन स्वीकारून स्टेजवर विराजमान झाल्यानंतर संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमदार श्री हितेंद्र ठाकूर आणि आमदार श्री क्षितिज ठाकूर यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन मुख्यमंत्री साहेबांचे स्वागत केले. आमदार क्षितिज ठाकूर यांनी स्टेजवरील सर्व खासदार, आमदार, अध्यक्ष व इतर संमेलनासाठी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. संमेलन अध्यक्ष व जागतिक मराठी भूषण सन्मान 2024चे मानकरी श्री योगेंद्र पुराणिक यांना माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. तसेच ज्येष्ठ पत्रकार श्रीमती संजीवनी खेर यांना विवा चॅरिटेबल ट्रस्ट जीवन गौरव पुरस्कार माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते व प्रथम महापौर सौ प्रवीणा ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देण्यात आला. त्यानंतर सदर संमेलनाचे स्वागत अध्यक्ष लोकनेते आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विशेष गौरविण्यात आले. स्वागत अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी आपले मनोगत व्यक्त करून आलेल्या सर्व मान्यवरांचे मनापासून आभार मानले. मुख्यमंत्री महोदयांच्या व्यस्त वेळापत्रकातून फक्त मराठी भाषेच्या प्रेमापोटी आज ते आपल्यामध्ये हजर आहेत, म्हणून त्यांचे विशेष आभार मानत मुख्यमंत्री साहेबांना आपले मनोगत व्यक्त करण्यास सांगितले.
जो प्रोग्राम काल मोदी साहेब, आपले आदरणीय पंतप्रधान, त्यांच्याबरोबर संपूर्ण दिवस बिझी. या 2-3 दिवसात तुम्हाला कॉन्टॅक्ट करणं पण आम्हाला त्रास होता, इतके तुम्ही बिझी होते. पण बोलल्या बोलल्या तुम्हाला तुमचं अगोदर एक 10 दिवसापूर्वी विनंती केलेली आणि काल परत परवा दिवशी परत बोललो, कोणत्याही परिस्थितीत तुमचा बुलढाण्याचा कार्यक्रम असताना फक्त मराठीवरच्या प्रेमापोटी आपण इकडे मंडळी आले, आम्हाला सगळ्यांना मान दिला, त्याबद्दल संस्थेतर्फे आणि जागतिक मराठी परिषदेतर्फे खूप खूप आभार. आपल्याला विनंती करतो आपण आम्हाला मार्गदर्शन करावे.
मुख्यमंत्री साहेब काय बोलले ते आता आपण ऐकूया.
कार्यकर्ते जेव्हा एका विश्वासाने सोबत येतात तो विश्वास देखील आपल्याला सार्थ ठरवायला लागतो, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्यांना देखील जपायला लागतं. शेवटी आप्पा इकडे प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात, म्हणून गेले अनेक वर्ष इथं ते लोकसेवा करतात. कारण आपण आप्पानी आणि आपण बोलवल्यानंतर मग आप्पानी मला सांगितलं कसंही करून यायला पाहिजे. आप्पा तसं अगदी विशेष महत्त्वाचं असेल तेव्हाच बोलवतात आणि त्यामुळे हे विशेष महत्त्वाचा आजचा हा कार्यक्रम आहे.
जागतिक मराठी परिषदेच्या शोध मराठी मनाचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
अशा प्रकारे 19व्या जागतिक मराठी संमेलनाचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे, केंद्रीय मंत्री माननीय श्री नारायण राणे, खासदार, आमदार आणि इतर वेगवेगळ्या क्षेत्रातील विशेष मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संमेलनाचे उद्घाटन संपन्न झाले.
19व्या मराठी संमेलनाला मला मनापासून शुभेच्छा देतो आणि रामदास फुटाणे आणि हितेंद्र ठाकूर यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी एक चांगला विषय शोध मराठी मनाचा या चर्चासत्रामध्ये घेतला आहे. त्याचबरोबर पारंपरिक ते आधुनिकता याच्या विषयावर देखील चर्चासत्र आहे. जग बदलतंय, जग पुढं जात आहे आणि जगाला अनुसरून काळानुरूप आवश्यकतेनुसार जी चर्चा झाली पाहिजे ती या चर्चा आजच्या या संमेलनात होती आहे. एक मराठी माणूस जो जपानमध्ये जाऊन उद्योजक झाला आणि तो आमदार झाला, त्याला संमेलनाचा अध्यक्ष, स्वागताध्यक्ष केलेला आहे आणि एक असं विशेष हे संमेलन भरवल्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या वसई Virar या भागामध्ये अगदी Palghar डहाणूपर्यंत विकासासाठी जे जे काही आवश्यक आहे, जो आम्ही वर्सोवा टू Virar हा सीलिंग करतो आहे आणि त्याबरोबर अनेक उड्डाणपूल असतील, पायाभूत सुविधा प्रकल्प असतील, काल सूर्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. म्हणजे मूलभूत सोयीसुविधा देण्यासाठी सरकार कुठेही कमी पडणार नाही आणि या भागाचा सर्वांगीण विकास, एक शाश्वत विकास झाला पाहिजे, पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणावर दिल्या पाहिजे, यावर सरकारचा निर्णय या ठिकाणी मी सांगितलं.
सर,
आणि या संपूर्ण भागाचा जलद गतीने, कारण शहर नवीन होत आहे, अनेक लोक राहायला येत आहेत, त्यानुसार या शहराची गरज देखील वाढते आणि म्हणून त्या गरजा भागवण्याचं काम सरकार बिलकुल करतं.
सर, जपानमध्ये जी नियम पद्धती आहे ती या ठिकाणी आपण राबवणार आहात का, जेणेकरून आपल्याकडे त्या त्या प्रकारचा विकास होईल?
आणि आपला विकास तर फार मोठ्या प्रमाणावर चालला आहे. जपानच्या कंपन्या आपल्याकडे येऊन इन्व्हेस्ट करतायत. 2 लाख कोटी इन्व्हेस्ट केलेत, म्हणजे 1-1.5 कोटी, 1.5 लाख कोटी. आता यावेळेस देखील दावोसमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट होईल. आपला महाराष्ट्र हा प्रगत महाराष्ट्र आहे. उद्योजकांसाठी फार जे आहे पोटेन्शियल आहे, मोठं पोटेन्शियल आहे. इथे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, स्किल मॅनपॉवर आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्राला उद्योजक पसंती देत आहेत. वेगवेगळ्या देशातले लोक इथं येऊन उद्योग सुरू करतायत आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर त्यांना आपण सवलती देखील देतो. आपली जी पॉलिसी आहे ती देखील आपण लिबरल केलेली आहे आणि म्हणून लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार देणारे हात निर्माण झाले पाहिजे, असं हे सरकारची संकल्पना आहे, सरकारचं धोरण आहे. धन्यवाद.